जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीची रंगत वाढली असून प्रचाराला देखील वेग आला आहे याच अनुषंगाने सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक पाचमधील हर्षद काळे व लता संदीप गायकवाड यांच्या प्रचाराचा नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते <स्तितिति> माझं नाव हर्षद काळे माननीय सभापती राम शिंदे साहेब यांनी भारतीय जनता पार्टीकडून मला उमेदवारी दिली त्याबद्दल पक्षाचे सर्व पदाधिकारी पक्षाचे पद पदाधिकारी त्यांचे मी दे, प्रथमचा आभार मानतो आपण पाहतो की वॉर्ड क्रमांक पाचमध्ये एस टी कॅटेगरीमध्ये जागा सुटलेल्या आहे तसंच ओपन महिलांसाठी पण जागा सुटलेल्या आहेत तर आपल्या वार्डमध्ये अर्षद काळे यांना एस टी कॅटेगरीमधनं साहेबांनी उमेदवारी डिक्लेअर केली आहे एक सुशिक्षित चेहरा हा समाजापुढे आदर्श असला पाहिजे त्या हेतूने त्यांनी ती उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे त्यानंतर माजी नगरसेवक संदीप बाबा गायकवाड यांच्या पत्नी लताताई गायकवाड यांना पण उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली आहे ह्या प्रभागाचा जर विचार केला तर ह्या प्रभागामध्ये ज्या आडे अडचणी असतील त्या सर्व दोघांनाही प्रभागातल्या असल्यामुळे माहिती आहेत तर माझा असा विश्वास आहे की ते निवडून आल्यानंतर त्या सर्व आड्या अडचणी सोडतील तसेच अमित भाऊ त्यांचं पण काम चांगलं असल्यामुळे ते ह्या प्रभागातनं जास्तीत जास्त मताने त्यांना लीड भेटत त्यावढी मी अपेक्षा करतो आणि थांबतो नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचारार्थ आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद सभापती आदरणीय राम साहेब काही वेळातच पोहोचत आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते दुर्गा देवी मातेला श्रीफळ वाढवून त्या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात येणार आहे आज या प्रभाग क्रमांक पाचमध्ये उमेदवार असलेले आपल्या अनुसूचित जाती जमा जमातीसाठी हर्षद काळे हे या ठिकाणचे उमेदवार आहेत आणि दुसरे उमेदवार आहेत आमचे सहकारी मित्र संदीप भाऊ गायकवाड त्यांच्या सौभाग्यवती लताताई गायकवाड तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक जी आहे ती आम्ही एका विकासाच्या मुद्द्यावर घेऊन जात आहोत गेली अनेक वर्ष या प्रभागाचा विकास खऱ्या अर्थाने राहिलेला आहे प्रभाग क्रमांक पाच जुना प्रभाग क्रमांक सात आणि जुना प्रभाग क्रमांक तीन या दोन्ही प्रभागाचा एकत्रित होऊन हा नवीन प्रभाग क्रमांक पाच झालेला आहे या या वर्षी या या निवडणुकीमध्ये एस टीसाठी ही जागा आरक्षित झालेली आहे आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थानं महिलांमध्ये ज्यांनी सक्षम काम केलं अशा आमच्या लक्ष्मीताई पवार यांचे ते चिरंजीव आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही विकासाची गंगा आम्ही पुढे नेणार आहोत खरंतर लक्ष्मीताईंचं काम महिलांमध्ये गेली अनेक वर्षापासून आहे सर्व समाजातील जाती दाखले काढण्याचं काम आम्ही त्यांचं प्रामुख्याने पाहिलेलं आहे पाचशेच्या अधिक वर या त्यांनी दाखले काढून दिलेले आहेत या प्रवागाची जर सामाजिक रचना बघितली तर सर्व समाज एकत्रित असणारा हा प्रभाग आहे आणि या प्रभागात काम करताना सामाजिक बॅलन्स कसा राहील याचा पक्षाने निश्चित विचार केलेला आहे या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे अनेक तोला मोलाचे उमेदवार या प्रभागामध्ये इच्छुक होते परंतु पक्ष निर्णय करताना एक उमेदवार निश्चित करावा लागतो त्या दृष्टीने पक्षाचे काही जे निकष असतील त्याला पात्र राहत हे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निश्चित झालेले आहेत या पुढील काळात या सर्व उमेदवारांच्या पाठीशी राहून आपण सर्वांनी मी प्रभाग क्रमांक मधील सर्व नागरिकांना जनतेला मतदारांना विनंती करतो की तुम्ही नगरसेवक थेट जनतेतून असल्याकारणाने माझी पत्नी सौ प्रांजल आणि चिंतामणी या नगराध्यक्षासाठी उभा आहे त्यांना आपण समोर या चिन्हा समोरील बटन दाबून व हर्षद काळे आणि त्याचप्रमाणे लताताई गायकवाड यांना आपण प्रचंड बहुमताने विजय विजयी करावं हो। आणि आम्हाला विकास काम करण्याची संधी द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो